तर सगळं करतो पण वेळ येऊ द्या असा इशाराच manoj jarange यांनी दिलेला आहे. तर मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी ट्रॅप रचला जातोय असा खुलासा manoj jarange पाटील यांनी केलेला होता, असा आरोप त्यांचा आहे. तर माझ्यावर ट्रॅप रचणाऱ्यांच्या नावाचा मी लवकरच गौप्यस्फोट करणार आहे अशी घोषणा जरांगे पाटील यांनी केली आहे. तेव्हा ट्रॅप रचणाऱ्यांची नावं मुंबईमध्ये जाहीर करणार आहेत अशी माहिती जरांगेंनी Zee 24 तासला एक्सक्लुझिव्ह दिली आहे. तर जरांगेंचा हा मोर्चा सध्या पुण्याच्या वेशीवर पोहोचलाय. खराडी भागामध्ये मोर्चाचं आता आगमन झालेलं आहे. तर लाखो बांधव यामध्ये आता सहभागी झालेले दिसतात. फुलांचा वर्षाव सुरू आहे, मोठमोठ्या फुलांच्या माळा लागलेल्या आहेत. मराठा सर्वेक्षणामध्ये इकडे सलग दुसऱ्या दिवशी देखील मनस्ताप सहन करावा लागतोय. इकडे मनोज जरांगेंचा मोर्चा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेला असताना राज्य सरकारची धडपड सुरू आहे सर्वेक्षणासंदर्भातली. मात्र या सर्वेक्षणामध्ये आता दुसरा दिवस आहे, मनस्ताप सहन करावा लागतोय. राज्य सरकारनं जे तयार केलेलं ॲप आहे त्या संदर्भातली बातमी आहे. मराठा सर्वेक्षणात हे ॲपच आता खोडा घालताना दिसतंय. सलग दुसऱ्या दिवशी मराठा सर्वेक्षणामध्ये तांत्रिक अडचणी येतात. राज्यामध्ये अनेक ठिकाणी या ॲपमुळे मराठा सर्वेक्षण सध्या बंद पडलेलं आहे. इकडे बीड जिल्ह्यामध्ये परळी, केज आणि अंबेजोगाईमध्ये तसंच परभणी आणि नांदेडमध्ये देखील प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. हा सर्व्हे केल्यानंतर सही अपलोड केल्यानंतर सबमिट बटनच येत नाहीये. त्यामुळे अनेक प्रगणकांचे मोबाईल नंबर चुकलेले आहेत. अनेक ठिकाणी सर्वेक्षणाशी संबंधित गावांची नावच मिळत नाहीयेत आणि अशा अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे मराठा सर्वेक्षण नेमकं होणार कधी आणि maratha aarakshan मिळणार कधी आणि कसं, असा संतप्त सवाल आता मराठा समाज विचारतोय. तर आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड manoj jarange आज पुण्यामध्ये आलेले आहेत. त्यांच्या या मोर्चावर लक्ष ठेवण्यात आपण सागरकडे जाऊया, आणखी माहिती जाणून घेऊया. सागर, इकडे मराठा सर्वेक्षणामध्ये अडचण येत आहेत आणि manoj jarange आता पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. तर manoj jarange यांचे दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात येत आहे. कित्येक फुटांच्या या फुलांच्या माळा लागलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या मराठा बांधव या मोर्चात सहभागी झाले. जवळपास 5 ते 6 किलोमीटर लांबपर्यंत रांगा लागलेल्या आहेत आणि या भागातले रस्ते अक्षरशः बंद असल्याचं आता एकंदरीतच दिसतंय. जरांगेंचा हा मोर्चा आता मुंबईमध्ये येऊन धडकणार आहे. आजचा मुक्काम लोणावळा आणि त्यानंतर नवी मुंबई आणि मग मुंबई असं करत हा मोर्चा मुंबईमध्ये अखेर 26 जानेवारीला येणार आहे.
हा बोल ना. हा ठीक आहे, चालतंय. येस.
आणि या ठिकाणी सरकारसमोर आपल्या आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा जरांगे मांडतील. मात्र अर्थातच या मधल्या काळामध्ये काही घडतंय का हेही बघावं लागेल.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आता पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवू शकतो की पुण्यातील खराडी बायपास चंदननगरमध्ये सध्या manoj jarange पाटील यांचा मोर्चा जो आहे तो दाखल झालेला आहे आणि रस्त्याच्या सर्व बाजूनी मराठा बांधव जे आहेत ते स्वागतासाठी तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हारांनी त्यांचं स्वागत जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आलेली आहे आणि 7 ते 8 किलोमीटर लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या मराठा बांधवांच्या लागलेल्या आहेत. पुण्याच्या वेशीवरती दाखल झालेल्या आहेत. पुणे शहरामध्ये ते दाखल होतील. मी कॅमेरामॅन विकीला सांगू शकतो की खाली महिलांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती या मोर्चामध्ये सहभागी झालेली पाहायला मिळते. आपल्यामध्ये महिलांकडून त्यांचं औक्षण जे आहे तेही केलं जात आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा या मोर्चामधून दिल्या जातात. मुंबईपर्यंत जाणार असा ठाम विश्वास manoj jarange पाटील यांनी व्यक्त केलेला आहे आणि आपण पाहू शकतो की सरकार आता काय भूमिका घेत आहे. सरकारने या संदर्भात लवकरात लवकर ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी जरांगे पाटलांची आहे. जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यावरती जरांगे पाटील ठाम आहेत. त्यानंतरही सरकारने मागासवर्ग आयोगाची स्थापना केली, सर्वे सुरू केला आहे. त्यानंतर आता हे अधिवेशन बोलावण्याची भूमिका सरकारची आहे. मात्र हे अधिवेशन कधी बोलावलं जातं इकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तर संपूर्ण मराठवाड्यातून आलेले मराठा बांधव आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले मराठा बांधव जे आहेत ते ही यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे मुंबईपर्यंत जाऊस तर हा आकडा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारने योग्य वेळी योग्य पाऊल उचलावं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं. त्या संदर्भात निर्णय जो आहे तो सरकारने लवकरात लवकर घ्यावा, अन्यथा पूर्ण मुंबई जी आहे ती या मराठा बांधवांनी व्यापली जाईल आणि सरकारला मोठ्या अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होऊ शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह सागर आव्हाड, Zee 24 Taas, Pune.